नमस्कार, मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. संध्याकाळची अचानक ठरलं चला गणपती पाहायला जायचं आहे. माऊच्या बाबांचं अचानक काही पण ठरतं, तर म्हटलं चला फायदा घेऊया. कामं तशीच ठेवली, काही केलं नाही. जेवणाची भांडी सगळी किचन ओट्या उचलून ठेवली. माऊ मस्त पुढे बसले आणि आम्ही निघालो. तर ही मस्त बिल्डिंग अशी झगमगाट लाईट त्याची चालू होती, कारण की इथे भरपूर गर्दी असते. तर रात्रीची थोडी कमी गर्दी होती तर खूप छान वाटत होतं, जास्त गर्दी नव्हती, मोकळे मोकळे रस्ते होते. आणि इथे आलो ॲपल प्लाझामध्ये गणपती बाप्पा पाहण्यासाठी. मस्त गणपतीचं दर्शन घ्यायला आलो. तो अचानक आरती सुरू झाली तिथली, तर म्हटलं चला नशीब आरती भेटली. आणि इथे ना शेजारी वगैरे फक्त 2 आरत्या घेतात आणि आम्ही जिथं राहायचो खेडमध्ये तिथं संपूर्ण आरत्या म्हटल्या जायच्या. माझ्या घरी तरी संपूर्ण आरत्या म्हणतो आम्ही मस्त. तर इथे मला ना आज तोच अनुभव आला. तर मस्त ना सगळ्या आरत्या म्हटल्या गेल्या आणि इथे आरती वगैरे करून आज झाली. आणि इथे मस्त मागच्या साईडला ना मिस्टर DIY होतं, तर इथे गेलो आणि माऊनी काही खर्च केला नाही असं झालं नाही आणि तिचा खर्च पुरवणारा तिचा बाबा. तर इथे तिला छान अशी शिप घेतली. त्यानंतर इथे मी जरासं पाहिलं काय काय आहे काय काय नाही आहे. मला खूप दिवसापासून इच्छा होती याच्यामध्ये जाण्याची, का काय काय आहे काय काय नाही आहे, क्राफ्टचं काय भेटतं आहे का. तर इथे मी सगळं पाहत होते, तर भरपूर छान छान गोष्टी होत्या. तर एकदा आहे ना मी नक्की इथे shopping करायला येणार आहे, फक्त माझ्यासाठी काय काय घेण्यासाठी. ते इथे बऱ्याच साऱ्या फ्लॉवर पार्ट्स जे नाही ते सगळं होतं इथे. इथे लहान मुलांच्या छत्र्या वगैरे. तर माऊ इकडून तिकडून आहे ना तिच्या बाबांना घेऊन जात होती, हे घ्यायचं ते घ्यायचं. तर अचानक आईंनी आवाज दिला, तर आई म्हणत होते इथे छान तवा आहे. तर म्हटलं नको आता सध्या आहे, तर आपण नंतर घेऊया. त्यानंतर इथे माऊचा हट्ट चाललेला, आई आणि मी गप्पा मारत आलो. नंतर मग घरी आलो आणि जो राहिलेला पसारा होता तो नंतर उरकायला घेतला. मला माहिती आहे असं आल्यावर ना मला खूप कंटाळा येतो का हा पसारा उरकायचा, पण कधीतरी चान्स भेटला ना तर पटकन सगळं कामं तसेच ठेवावी आणि फिरायला जावं, माझं मत आहे. तर मी ते आवरलं आणि नंतर मस्तपैकी नेहमीचंच काम, हे भांडी स्वच्छ करायची संध्याकाळची आणि छान भरून ठेवायची, तर जेणेकरून सकाळी मस्त थंडगार पाणी भेटतं. तर स्वच्छ केले आणि पाणी भरायला घेतलं, छान ते भांडी भरली आणि ना टॅरेसवरती आले, कारण की इथून माझं चालू होतं काम कड्या लावण्यासाठी. तर इथे मी पाहत होते, कारण की इथे आई कपडे काढायला येतात का कडी लावली आहे का नाही ते पाहण्यासाठी आले. तर म्हटलं चला आता वरती आले तर गरम पाण्याचा कॉक देखील चालू करूया आणि थंड पाण्याचा कॉक बंद करूया. तर इथे खोलून बाहेर गेले तर मस्त थंडगार हवा चाललेली छान छान. तर म्हटलं थोडंसं फिरावं, पण म्हटलं नको जाऊ दे, माऊचा आवाज यायला लागला, म्हटलं आता ती वरती यायची. तर सगळं ते बंद केलं, काय काय चालू करायचे होते कॉक्स ते चालू केले आणि ह्या पायपुसण्या आईवरतीच विसरून आलेल्या. तर म्हटलं चला आता खाली घेऊन जावं यायला, छान सुकल्या होत्या मस्त. तर खाली घेऊन चाललेले आणि खाली घेऊन आल्यानंतर आहे ना माऊचं जे काय आणलेलं तिला खेळण्यासाठी शिप त्याला घेऊन बसलेली, तर त्याचा गोड गोड पा घेत होती, त्याच्याशी काही बोलत होती, सगळी नुसती मस्तीच चाललेली. तर असा दिवसभराचा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटतोय नक्की सांगा आणि चॅनलवर आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नक्की शेअर करा. आणि इतका वेळ व्हिडिओसाठी दिला त्याबद्दल खूप खूप thank you. भेटूया आणखीन एका व्हिडिओ.